करेउंडो एकने दरे दरे की बाबस बापतेसी जे की बाबस बापतेसी इतो बडो फुकुर काटले कीडा हारवेडेडा कसे तुडदाय अमर दादा तू इतो बडो फुकुर कातले कीबाबे हारवेडेडा एक दिने काड्या मलाशे तूय माडीन अक्षिकु ओदन नुसा बाटा देडा दे माडीगुला राच हारवेणा ए माडीगलो तुद दादा अमर दादा काइसे हं